सर्व नगद नारायण भक्तांना जय हरी. मंडळी, आज आपण जामखेड कर्जत रोडवर असलेल्या खडकत या गावामध्ये आलेलो आहोत. खडकत हे गाव श्री क्षेत्र नारायणगडचे दुसरे महंत मठाधिपती ज्ञानयोगी महात्मा महादेव महाराज यांची जन्मभूमी असलेलं हे पवित्र ठिकाण. या ठिकाणी महादेव महाराजांचं सुंदरसं स्मारक गावकऱ्यांच्या संकल्पनेतून उभं राहिलेलं आहे आणि या स्मारकामध्ये विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीसमोर महादेव महाराजांच्या चरणपादुका स्थापन करण्यात आलेल्या आहेत. याबरोबरच या ठिकाणी महादेव महाराजांचा अगदी जर्जर अवस्थेत असलेला वडिलोपार्जित वाडा आपण पाहणार आहोत आणि यासोबतच खडकत ग्रामस्थांचं ग्रामदैवत भैरवनाथाचं प्राचीन मंदिर आणि या मंदिरातील भैरवनाथाची मूर्ती सात आई, ज्याला आपण सटवाई म्हणतो, त्या सटवाईच्या प्राचीन मूर्ती. यासोबतच महादेव महाराज यांची पवित्र शिळा आणि ज्यांच्या स्वरूपामध्ये परमात्मा पांडुरंग महादेव महाराजांच्या कुळामध्ये शेतामध्ये शेतमजूर म्हणून राबला त्या गोविंद महाराज यांची समाधी दर्शन आज आपण घेणार आहोत. आपण जर या धाकटी पंढरी चॅनलवर नवीन असाल तर आध्यात्मिक चिंतन ऐकण्या व पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर मग आज आपण नारायणगडचे दुसरे महंत मठाधिपती महादेव महाराज नगद नारायण महाराजांचे परमशिष्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या ज्ञानयोगी महात्म्याच्या स्मारकाचं आज आपण दर्शन घेऊया. समोरच डाव्या बाजूला बांधलेला हा सभामंडप आणि सुंदरसं असं हे उभं राहिलेलं स्मारक आहे. या महादेव महाराजांच्या स्मारकामध्ये अगदी समोरच दर्शनी भागामध्ये बजरंगबलीची मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. या बजरंगबलीचं दर्शन घ्यायचं आणि मग डाव्या हाताला तळघराकडे चार पायऱ्या उतरून खाली यायचं. या तळघरामध्ये समोरच अगदी महादेव महाराजांचं सुंदरसं असं स्मारक निर्माण करण्यात आलेलं आहे. या स्मारकाच्या अगदी समोरच विठ्ठल रखुमाईंची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली दिसते आहे आणि या स्मारकाच्या वरती महादेव महाराजांच्या चरणपादुका स्थापन करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी नतमस्तक व्हायचं आणि अगदी किल्ल्याच्या स्वरूप असलेल्या वेशीतून बाहेर पडायचं आणि मग महादेव महाराजांचा वडिलोपार्जित असलेला जुना वाडा पाहण्याकरिता पुढे चालायला लागायचं.
थोडं चालून आल्यानंतर लगेचच महादेव महाराज यांचा वाडा आपल्याला दिसतो. हा अगदी समोरचा भाग वाड्याच्या अगदी वाडा कसा होता याचं आणखी अवशेष आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. या लाकडी माळवदाच्या वाड्यामध्ये आता पूर्णपणे हा उद्ध्वस्त झालेलं हे महादेव महाराजांचं जन्मस्थळ आणखी जीर्णोद्धाराच्या प्रतीक्षेत असल्याचं दिसतं आहे. ही ज्ञानयोगी महात्मा महादेव महाराज यांचं जन्मस्थळ असलेला हा वाडा आज अतिशय जर्जर अवस्थेमध्ये आणि दुर्लक्षित असा आहे. या ठिकाणावरून आपण या महादेव महाराजांच्या वाड्यामधून बाहेर पडलं म्हणजे आपण महादेव महाराजांचा वडिलोपार्जित असा हा वाडा पाहून झाल्यानंतर आपण या खडकत गावचं प्राचीनत्व सांगणारं आणि या खडकतवासियांचं ग्रामदैवत महादेव महाराजांच्या कुळाचं ग्रामदैवत असलेलं प्राचीन असं हेमाडपंथी भैरवनाथाचं मंदिर, अशाच प्रकारचे भैरवनाथाचे मंदिर महात्मा नगद नारायण महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या सुळेगाव या ठिकाणी आपल्याला आढळून येते. प्राचीन अशा या हेमाडपंथी भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आज घडीला आपल्याला भग्न झालेली परंतु मुखवटा अतिशय आकर्षक आणि चांगला असलेली भैरवनाथाची मूर्ती आपल्याला या ठिकाणी आढळून येते. आणि या आहेत सात मात्रका, ज्याला सटवाई म्हणतो किंवा सात आई म्हणतो, या प्राचीन मूर्ती. सुंदर असे हे दगडी खांब आणि त्या दगडी खांबावर दरवाजावर किती अतिशय सुंदर असं सूक्ष्म रेखीव कोरीव काम केलेलं आणि त्यावर कोरलेल्या दैवी मूर्ती अतिशय देखण्या आणि सुंदर आणि आकर्षक दिसतात. एवढं सुंदर असलेलं पण भग्न असलेलं मंदिर आपण आपल्या पूर्वजांचा वारसा सांभाळण्यास कसे असमर्थ आहोत हे या मंदिराच्या जीर्ण अवस्थेवरून आणि व्यवस्थित देखभाल न केल्यामुळे झालेल्या मंदिराची ही दुरवस्था पाहून अगदी मन हेलावून जाते. कारण अतिशय वैभवशाली असं हे मंदिर पाहता क्षणी असं अचंबित करणारं हेमाडपंथी मंदिर आणि या मंदिराची ही अशी अवस्था. भैरवनाथाचे दर्शन झाल्यानंतर आपण महात्मा नगद नारायण महाराज यांचे परमशिष्य असलेल्या महंत महादेव महाराज यांच्या पवित्र शिळेकडे निघालेलो आहोत. बांधावरचा रस्ता अगदी दोन्हीकडून शेत हिरवगार फुललेल्या शेतातून अगदी बांधावरनं निघ जाणारा हा रस्ता आपण धरलेला आहे.
समोर जे चिंचाचे झाड दिसते आहे या चिंचेच्या झाडाखालीच एक मंदिर छोटेखानी बांधलेले आहे आणि या मंदिरामध्ये या पवित्र शिळा स्थापन केलेली आहे, ज्यांच्या रूपामध्ये परमात्मा पांडुरंग महादेव महाराजांच्या कुळी शेतगडी म्हणून राबले त्या महात्मा गोविंद बुवांच्या शेजारी ही महादेव महाराजांची पवित्र शिळा स्थापन करण्यात आलेली आहे. महादेव महाराज यांची पवित्र शिळा आणि गोविंद महाराज यांच्या समाधीबद्दल कल्याण रामराव जेवे आणि सुभाष रामराव जेवे हे महादेव महाराज यांचे वंशज माहिती देतात.
वरल्या गाड्या वाढत होती आणि खाल्ल्या गाड्या वाढत नाही होती. पण तू परत महत्त्व ते वाड्यामध्ये काय व्हायचं, लोक आमच्या होते, आमचा चुलत भाऊ एक होता, वरल्या गाड्याचा वाड्याचा चुलत होता, ते जरा पेताड खाताड होते.
हा
ते त्याच्यामुळे थोडं जरा व्हायचं तकलीफ, पण ते हा म्हणजे सगळंच आमचं उद्ध्वस्त झालं होतं. जोपर्यंत शेळी रानात आणली तोपर्यंत अन्न खायला लागली, नाही तर आम्हाला भाकरच भेटत नव्हतं. सत्य परिस्थिती जोपर्यंत वाढत होती शेळी तेव्हा काहीच नव्हतं. म्हणजे ही रानात आणली शेळी, जर सेवा व्हायला लागली तेव्हापासून सुखात सगळे खायला लागले, आनंदात सगळे झाले सगळे. एवढं महत्त्व.
महादेव महाराजांना म्हणलं, तुम्ही सांगता तसं आम्ही काम करू. ती म्हणली छत्तीस फूट उंच शिकार आणि चारच कॉलम घ्या तुम्ही, तेवढीच फक्त त्यांची ही शेळ आणि ती मांडण्याकरता तेवढं करा. आम्ही ती केली. ह्या समाधीचं कारण आमची पंजोबा आजोबा पंढरपूरला गेले तर ह्यो गोविंद महाराज तिथं जायचा पिशवा वागायला.
हा
इथं घरी आला, घरची म्हणायची गोंग्या इथंच होता. अशी यांची अवस्था झाली. त्यांचं काही दिवसांनी निधन झालं. त्या चांबाराच्या लोकांनी त्यांना अग्निडाग दिला.
हा
अग्निडाग दिल्यावर ती परत जीवन झाले. आमच्या त्यांना सांगितलं की मग मला तुमच्या गोविंदबाग मला जीवन समाधी घ्यायची. मग त्यांनी इथे ही जीवन समाधी तयार केलेली. चारशे पाचशे वर्षाची गोष्ट आहे.
हे आमचे पूर्वी जुने जे कुटुंबातले जन्माला आले होते आणि नंतर मग त्यांनी लहानपणीच ते पंढरपूरला जायचे, इकडं तिकडं जायचे आणि नंतर मग ते गडावर गेले.
हा
आणि नंतर मग त्यांची ही आंघोळीची म्हणजे ते यायचे त्यावेळेची आंघोळीची शिळ आहे, त्यावेळेसपासून आमच्या पूर्वजांनी जपून ठेवली होती आजपर्यंत.
हा हा हा
आजपर्यंत ती सेवा करायची आणि आज बी आम्ही त्यांची सेवाच करतो. या ठिकाणी नंतर त्यांचं मंदिर बांधले आणि या ठिकाणी आणलेली.
हा.